तर बारामतीमधल्या कालच्या विमान दुर्घटनेमध्ये पिंकी माळी यांचाही मृत्यू झाला होता. त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी सासरी कळवा इथं ठेवण्यात आलं होतं. यानंतर जिथं ती लहानाची मोठी झाली त्या प्रभादेवीतल्या त्यांच्या निवासस्थानी हे पार्थिव नेण्यात आलंय. तर पिंकी माळी या केबिन क्रू होत्या, फ्लाईट अटेंडंट होत्या. अजित पवारांच्या त्या विमानामध्ये त्या देखील होत्या. त्यांचंही या विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या घरी नेण्यात आलं. त्यांच्या सासरी कळव्यामध्ये आधी ते पार्थिव नेण्यात आलं आणि त्यानंतर प्रभादेवीतल्या त्यांच्या माहेरी हे पार्थिव नेण्यात आलं. तेव्हा अर्थातच कुटुंबियांच्या भावना अनावर झाल्या होत्या.
काल विमान अपघातात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह जे अनेक जे सहकारी होते त्या विमानामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यातच एक जे पिंकी माळी म्हणून होत्या त्यांचं देखील निधन झालेले आहे. ते कळव्यात या.
तर पिंकी माळी यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. तत्पूर्वी त्यांच्या निवासस्थानी त्यांचं त्यांचा मृतदेह, त्यांचं पार्थिव नेण्यात आलेलं होतं.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.